हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत jalapeño. Jalapeño तुम्ही नक्की बघितले असतील ब्रेड सॉरी बर्गरवर, पिझ्झावर वगैरे जी मिरची अशी हे टाकलेलं असते, पिकल टाकलेलं असते, हां, तर ती मिरची ते ती मिरची म्हणजेच jalapeño, त्याला jalapeño म्हणतात. आणि ते आपण घरी पण तयार करू शकतो. ह्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारच्या मिरच्या येतात, पण त्या नसतील तुम त्या लवकर इझिली आपल्याला मिळत नाहीत, पण त्या नसतील तर तुम्ही ह्या प्रकारच्या मिरच्या घेऊ शकता, कमी तिखटवाल्या आणि थोड्या हलक्या ग्रीन कलरच्या अशा मिरच्या बघून घ्यायच्या आहेत. कवर त्याचं जाड असलं पाहिजे आणि ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण मिरच्या साम स्वच्छ करून मी तुकडे करून इथे घेतले आहेत. इथे मी घेतलं आहे व्हाईट विनेगर. आता हे व्हाईट विनेगर आपण घ्यायचं आहे हे एक वाटी. व्हाईट विनेगर जेवढं घेणार तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. तर दोन्ही समप्रमाणात आपण घ्यायचं आहे. त्याने विनेगरचं थोडा ते डायल्यूट होण्यात मदत होते. तर थोडंसं म्हणजे त्याला जे तुम्ही नुसतं विनेगर वापरू नाही शकत, कारण खूप आंबटपणा वगैरे येतो. त्यामुळे कधीही विनेगर वापरताना तुम्ही त्यामध्ये पाणी नक्की वापरा. जर तुम्हाला एक एका वाटीसाठी एक वाटी पाणी टाकायचं असेल किंवा दीड वाटी पाणी टाकायचं असेल तरी चालेल. तर मी इथे एका विन एका वाटीला एका वाट एक वाटीच पाणी टाकलेलं आहे आणि छान स्वच्छ अशा पातेल्यामध्ये आपण ते मिक्स केलेलं आहे. आता हे आपण गॅस चालू करायचं आहे. गॅस चालू केल्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत एक दालचिनीचा तुकडा. दालचिनीच्या तुकड्याने कसं जरा छान चव पण येते आणि ह्याला सुगंध पण चांगला येतो. थोडंसं अद्रक मी इथे सोलून घेतलं होतं आणि त्याचे हे सहा काप टाकले आहेत. थोडीशी लसूण टाकते आहे मी. जर तुम्हाला लसूण जास्त आवडत असेल, आमच्या घरी खूप आवडते, पण यावेळेला मी कमी टाकली आहे, नंतर टाकली तरी चालते. तर मी इथे लसूण टाकली आहे थोडी आणि बाकीच्या सगळ्या मिरच्या आपल्या कट केलेल्या टाकून दिल्यात. आता हे इतकं सुंदर लागते, तुम्ही वरण भाताबरोबर खाऊ शकता, नुसतं जर तोंडीवर लावणं नसेल काय तेव्हा खाऊ शकता आणि खरंच खूप छान लागते हे. आणि टिकते तर खूप वर्षानुवर्ष टिकते. जर तुम्हाला हे ठेवून द्यायचं असेल, असं बनवून जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल ना, तर तुम्ही हे विनेगरच्या पाण्यातच ह्याला तसंच्या तसं बॉटलमध्ये भरून तुम्ही घट्ट झाकणाच्या बाटलीत भरून तुम्ही हे ठेवू शकता. हे बाहेर पण राहते चांगलं आणि फ्रीजमध्ये पण राहते, म्हणजे ह्याला फ्रीजशिवाय पण हे राहू शकते, वर्षानुवर्षे टिकते. तर ह्या अशा नक्की मिरच्या करून बघा. ह्यामध्ये तुम्ही गाजर वापरू शकता, काकडी वापरू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरू शकतात, कांदे वापरू शकतात ह्यामध्ये तुम्ही, ते पण खूप सुंदर लागतात. तर बाहेरच्या देशांमध्ये इथे काकड्या वगैरे हे अख्खं अख्खंच टाकतात आणि काही जणं कट करून पण टाकतात. पण तर नक्की तुम्ही हे करून बघा आणि ह्याला उकळ आली उकळ आली ना की जसं तुम्हाला इन्स्टंट हवं असेल, लगेचच्या लगेच हवं असेल तर तुम्ही थोडंसं उकळ येईपर्यंत थांबा. आणि जर तुम्हाला हे म्हणजे स्टोअर करून ठेवायचं असेल किंवा तर गरम पाण्यात टाकून ठेवल्यात तरी चालते. तर हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडा वेळ असंच झाकून ठेवायचं आहे थंड होईपर्यंत. आणि नंतर ह्या बघा मी मिरच्या काढून घेतल्या आहेत. ह्या अगदी एकदम जलपिनोसारख्या छान टेस्टी झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे पण मला जरा कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.